किती आणले एकूण काय?
आणि 10-12 आहे.
10-12 गाई आणल्या.
हो.
ही कालवडीचं काय सांगितलं?
हिचं 25.
25. वय काय?
हिचं एक वर्षात झालं.
एक वर्षाची. ही गाय तुमचीच आहे?
नाही, सगळं आपलंच आहे.
ही गायचं किती वेताला गाव आहे?
दुसरी होतच.
दुसरे वेत. दूध क्षमता काय?
हे लय समाधान गाव आहे. अजून जवळ आलं.
नाही, दूध किती देते?
हे 4-5 8 लिटर
4-5 4-5. काय किंमत सांगितली?
हिचं 65.
65.
हो.
हिचं काय सांगताय?
हिचं बी 65.
राठी. राठी साहिवाल क्रॉस.
हो हो.
हां, राठी गिर क्रॉस. हेचं काय?
65.
किती वेताला गाभ आहे?
दुसरी होतच.
दुसऱ्या वेताला.
हो.
दूध काय क्षमता दिली?
हिचं दूध 4-5 4-5 लिटर पडते.
पाहू शकता अशा. ही किती वेताला गाभ आहेत?
हे दुसरी होतच आहे.
दुसरे वेत.
हो.
पहिल्या वेताला किती दूध दिलं?
ते 4-5 आसपास लिटर सगळं. हो, सगळं तिचं 70,000.
4-5च्या आसपास. काय किंमत सांगताय? 70. कमी जास्त होतील व्यवहारात.
हा, व्यवहार.
ही 90,000.
तिचं 90,000 सांगते. हो, दुसरी होतच आहे.
किती वेताला गाभ आहे? किती महिन्याची?
ते आता जवळ आले.
जवळ आले.
हो, 8 दिवस बाकी.
दूध क्षमता काय?
हां, हे नाही, गाव आहे, यायला टायमिंग.
नाही नाही, दूध किती देईल?
हे 5 लिटर देते एका टायमाला.
एक टायमिंगला 5 लिटर देईल.
हो.
पाहू शकता कास चांगले, चारी सडामध्ये अंतर आहे, चढ मोठे आहेत, दूध क्षमता चांगले देईल. हिची काय म्हणता?
आता तिचं 75,000 सांगते.
75,000.
हो, आता हे फुटणार आहे आता काही त्यांना यायला आता टाईम आहे.
आता वेळेला झाली, जस्ट जस्ट वेळेला झाली आहे.
हा, जस्ट येते बघ. हां,
किती किंमत सांगितली?
तिचं 75,000.
75,000.
हो.
किती दूध देणे क्षमता काय?
तिचं 5 लिटर देते एक टायमाला.
5 लिटर.
हो.
पाहू शकता कासावरून लक्षात येईल तुमच्या दूध क्षमता. कमी जास्त होतील व्यवहारामध्ये.
हां,
आणि गिरचे कान पाहू शकता, पूर्ण कान आहेत, कपाळाचा आकार, चौकाला रुंद. ही वेलेले आहे, खाली खोंड आहे,
गेलेले घरी कोंड आहे. हां, ह्याचं 4-4 लिटर दूध आहे एक टायमाला.
4-4 लिटर दूध आहे. किती वेळ त्याला वेली आता?
दुसरी येत.
दुसऱ्या वेताला. दूध क्षमता काय आहे?
हां, लय समाधान आहे.
दूध क्षमता काय आहे ह्याची?
हां, 5 लिटर, 4-4 एक टायमाला 4, एक टायमाला 5.
दूध किती? एक टायमिंगला 4, एक टायमिंगला 5, 9च्या आसपास.
हां हां,
पाहू शकता.
हे सगळं काही 8-10 आलं, 8 लिटरपासून 10 लिटरपर्यंत बघ.
ही किती वेळ वेताला वेली आता?
हे दुसरे येते यायला, हिचं बी खोंड आहे.
दुसऱ्या वेताला वेली.
2 दिवस झालं यायला.
खोंड आहे, 2 दिवस झालं. किती दूध काढलं आता?
तिचं 8 लिटर काढले दोन्ही टाइम.
8 लिटर, 2 टायमाचं 8 लिटर.
हां हां, तिचं 80,000 सांगते.
काय किंमत सांगितली? 80,000. पाहू शकता अशा प्रकारच्या शांत, एकदम चित्त स्थिर आणि मालकाला जीव लावणाऱ्या आणि एकदम शांत सुख समाधानी गिर गाई पाहू शकता. गिर गाईची फॅट म्हशीच्या बरोबर लागते आणि
जे कालवड आहे.
कालवड आहे खाली.
8 दिवस झालं जनले.
8 दिवस झाले जन्म.
गेलेले.
किती वेळ त्याला वेली आता?
हे तिसरी येतात.
तिसरं वेत.
हो, तिचं 10 लिटर दूध आहे.
10 लिटर दूध आहे दोन टायमिंगचं. काय किंमत सांगितली?
तिचं 80 सांगते.
80 सांगताय.
हो.
हे?
तिचं 65 सांगते पहिल्या वेताचं.
65. पहिल्या वेताला वेली.
सकाळी येले.
सकाळीच वेली. खाली काय झाले?
कोण आहे?
खोंड आहे. आणि चिक काढला?
हे चीक काढले आम्ही. चीक काढून, धूळ काढून, मग आंघोळ करून आणले की.
किती चिक निघाला पहिलं?
इथं 4-5 लिटर पर्यंत मिळले बघ. गाई बारीक आहे का, दुधाला चांगलं.
हां हां गाय बारीक आहे पण आडण चांगले आहे.
दुधाला चांगलं आहे.
दुधाला चांगले आहे. पाहू शकता, सर्वसामान्याला परवडणारी आणि कमी चाऱ्यामध्ये गाईची दूध क्षमता चांगली आहे. चेहऱ्याला चांगले आहे. पाहू शकता, चेहऱ्याला चांगले, कानाला चांगले, शिंगाला जो ब्राझीलला गिरगाईचा जुना वळून ह्याला तशा प्रकारचे शिंग आहेत. आणि चेहऱ्याचे ठेवून बघू शकतात, कपाळ रुंद आहे, डोळे मोठे, चौकाला रुंद आणि पहिला असून आडण बघा भरपूर मोठे आहे. किती सांगितले?
तिचं 65.
65. कमी जास्त होतील.
हां.
नीचे?
तिचं 55 सांगते.
55. खाली काय आहे?
कोंड हे कालवड आहे.
कालवड आहे खाली.
कालवड आहे.
दूध काय देते हे?
तिचं 3-3 लिटर देते.
3-3 लिटर देते. शिवाय काय कालवडीचं?
हे हजार एक वर्ष झालं. हे बी एक वर्ष झालं, हे बी एक वर्ष झालं.
एक वर्षाचं. हिची काय किंमत सांगितली?
तिचं 25 सांगते.
25.
हे काँग्रेसमध्ये आहे कालवड.
क्रॉसमध्ये.
क्रॉसमध्ये काँग्रेस गिर.
काँक्रेज गिर क्रॉस. तुमचं नाव सांगा.
आपलं नाव सिद्धाराम आप्पासाहेब कोळी.
सिद्धाराम अप्पासाहेब कोळी.
हो.
गाव?
गाव होतं आपलं हविनाळा.
हविनाळ, तालुका चडचण, जिल्हा विजापूर. Mobile number?
98 45 25 20 73.
98 45 25 20 73.
हो.
पाहू शकता, ज्यांना कोणाला गिर गाई हवे असतील तर मालकांकडे घरी बी आलं तरी भेटते.
घरी आलं तर भेटते.
आणि कोणत्या कोणत्या बाजारात असताय?
नाही, आम्ही गुजरातवरून इकडे आणायचं.
गुजरातवरून डायरेक्ट इथे घेऊन येता.
डायरेक्ट आपल्या घरी आणायचं.
पाहू शकता, ज्यांना कोणाला ह्याच्यापेक्षा जास्त दूध क्षमतेची किंवा मोठ्या मापाची प्युअर गिर हवे असेल तर मालकाशी संपर्क साधा.
हां. अजून घरी 10 गाई
डायरेक्ट गुजरातवरून गिर गाई घेऊन येत आहेत म्हणतायत. तुम्हाला जशी पाहिजे तशी आणून देतील.
धन्यवाद मालक.
अजून घरी 10 गाय आहे.
अजून घरी 10 आहेत, आणणार आहेत अजून.
हा, येतं येणार आहे यात्रेला.
पाहू शकता, स्पेशल गिर गायींचे व्यापारी आहेत आणि गिर गायी गुजरातवरून डायरेक्ट घेऊन येतात.
गिर गाय.
त्याच्यामुळे तुम्हाला म्हणाल तशी, जशा क्वालिटीची, जशा कलरची पाहिजे तशी गिर भेटून जाईल.
ते सगळं मिळते.
आणि सर्व प्रकारची गिर गाई दूध क्षमते त्या भेटून जातील. मालकांशी संपर्क सर. धन्यवाद मालक.